शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार मी उमेश मोहित आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र आज आम्ही तुम्हाला एका मांजरीबद्दल सांगत आहोत जी आपले रूप बदलण्यात खूप माहिर आहे होय तुमचाही विश्वास बसणार नाही की मांजर आपला रंग कसा बदलू शकते पण हे सत्य आहे जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहे जाणून घेऊया कोणती मांजर आहे हे दर्शन किशोर गायकवाड अंकलेश्वर जी शिव दर्शन कॉलनी गुजरात येथील रहिवाशी त्यांच्या व्यवसायानिमित्त मुंबईला गेले होते जिथे एका मंदिरात काही मुले मांजरीला मारण्याचा प्रयत्न करीत होती हे पाहून त्यांनी मांजरीला मुलांपासून वाचवले आणि तिला घरी आणण्याचा निर्णय घेतला मग त्यांनी पाहिले की मांजरीच्या अंगावर त्रिशूळ आणि अल्लाह लिहिलेले होते जे पाहून त्यांना समजले हे सामान्य नाही यानंतर मांजरीचा रंग बदलत असल्याचे त्यांच्या लक्षात आले सूर्योदयाच्या वेळी मांजरीचा रंग किंचित गडद होता संध्याकाळी त्याचा रंग हलका पिवळा झाला आणि अंधार पडताच तो हलका काळा होऊ लागला जे खूप विचित्र होते सदर प्रकार सोशल मीडियावर टाकल्यावर त्या विकत घेण्यासाठी लाखो रुपये मोजू लागले असून आपण मात्र हे विकणार नसल्याचे धर्म अलग अलग चिन्ह आणि लखाण होवायु बिलाडी फोटो आणि विडिओ इंटरनेट તે રાતોરાત बनी બની परिवार છે પરિવારનો चे केरळ ना एक राजकारणी પંચાવન કરોડ માં ખરીદવા માટેની તૈયારી બતાવી છે તો સાઉદી અરબ ના અબ્દુલ અમીર શેખે ત્રણ કરોડ આપવાની ઓફર કરી હતી આ બિલાડી અત્યાર સુધી માં એકવીસ બચ્ચા ને જન્મ આપ્યો છે તેના બચ્ચા પાછળ મહિને સોળ હજાર નો ખર્ચ થાય છે પણ પરિવાર બિલાડી ને વેચવા તૈયાર નથી प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का